sharad pawar यांनी मंगळवारी संध्याकाळी पुण्यातल्या त्यांच्या मोदीबाग या निवासस्थानी निवडक माध्यम प्रतिनिधींशी अनौपचारिक गप्पा मारल्या. तेव्हा कार्यकर्ते मला पुणे, सातारा किंवा माढ्यातून निवडणूक लढवावी असा आग्रह धरलाय असा दावा स्वतः पवारांनीच केला. आतापर्यंत 14 निवडणुका लढल्या आणि जिंकल्या, आता आणखी किती लढणार असं सांगत त्यांनी आपण इच्छुक नसल्याचंही त्यावेळी स्पष्ट केलं. पण पवारांच्या या कथित गुगलीची बातमी झालीच. आता बारामतीत अजित पवारांनी कडवं आव्हान उभं केलेलं असताना पवार स्वतः पुणे, सातारा किंवा माढ्याचा विचार करतील का? यावर ज्येष्ठ पत्रकार आणि the focus इंडियाचे संपादक विनायक ढेरे यांनी विश्लेषण केलंय. sharad pawar स्वतःचा स का पाटील करून घेतील का असं सांगत ढेरे यांनी इतिहासाची आठवण करून देत शरद पवारांच्या वक्तव्याचं विश्लेषण केलंय.
sharad pawar सगळ्यात खतरनाक डाव टाकणार. पुणे, सातारा किंवा माढा लोकसभा मतदारसंघातून ते या वयात निवडणूक लढवणार, अशा बातम्या काही मराठी माध्यमांनी दिल्या आहेत. खुद्द पवारांनीच तसे सूतोवाच केल्याने त्या बातम्यांना बळकटी पण आली आहे. कारण पवारांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतः निवडणुकीच्या मैदानात दंड थोपटून उभे राहा म्हणून आग्रह धरला आहे. ही माहिती खुद्द पवारांनीच दिली. पवारांना त्यांचे काही कार्यकर्ते एक मोदीबाग या त्यांच्या पुण्यातल्या निवासस्थानी भेटायला आले होते आणि निवडणुकीची रणनीती ठरवताना काही कार्यकर्त्यांनी त्यांनाच निवडणूक स्वतः लढवण्याची सूचना केली. त्यासाठी त्यांना हवा तो चॉईस असलेला पुणे, सातारा किंवा माढा हा मतदारसंघ निवडायला सांगितले. पवारांना केलेल्या या सूचनेतून कार्यकर्त्यांनी खूप मोठा डाव टाकला अशा जरी बातम्या आल्या असल्या तरी खुद्द पवार या वयामध्ये स्वतःचा सहका पाटील करून घेण्याची रिस्क घेतील का, हा खरा सवाल आहे. पवारांना इतर कुठल्याही मतदारसंघातून निवडणूक लढवणे आणि ती देखील या वयात लढवणे ही सोपी गोष्ट आहे का, ही साधी गोष्ट आहे का, याचा थोडा बारकाईने विचार केला तर या सूचनेतला फोलपणा लक्षात येतो. पवारांना बारामती कायमच सोपी राहिली होती, आत्ता आहे हा शब्दप्रयोगही तिथे करून चालणार नाही. उलट पवारांना बारामतीची निवडणूक अवघड चालली आहे म्हणून तर सुप्रिया सुळे तिथे कित्येक दिवस तळ ठोकून बसले आहेत. स्वतः पवारांचंही कॉन्सन्ट्रेशन बारामतीवरच आहे. अशा वेळी पवार स्वतः इतर कुठल्याही मतदारसंघातून निवडणूक लढवून बारामतीतली तरी रिस्क का वाढवतील?
हा साधा सवाल आहे. आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे पवार या वयामध्ये स्वतःचा स का पाटील करून घेतील का, हाही सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे. पवार अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत. गेल्या 50 वर्षांचा त्यांचा संसदीय राजकारणाचा इतिहास आहे. त्यामुळे त्यांना आपला स का पाटील होऊ द्यायचा नाही म्हणजे काय हे निश्चित माहिती असेल. कोण होते हे स का पाटील? त्यांचं आणि पवारांचं नेमकं महत्त्व काय किंवा साम्य काय? तर ते असं, स का पाटील हे काँग्रेसचे मुंबईतले एकेकाळचे अत्यंत दिग्गज नेते. त्यांना काँग्रेसचे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हटले जायचे. पंडित जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळात ते सुमारे 10 वर्षे काम करत होते. ते केंद्रात कृषी आणि अन्नमंत्री होते. पण स का पाटलांचे वैशिष्ट्य असे की मुंबई काँग्रेस संघटनेवर त्यांची जबरदस्त पकड होती आणि ते संयुक्त महाराष्ट्राचे, विशेषतः मुंबई महाराष्ट्राला देण्याचे कट्टर विरोधक होते. मुंबई कॉस्मोपॉलिटियन शहर आहे, त्यामुळे मुंबई महाराष्ट्राला न देता तो केंद्रशासित प्रदेश करावा अशा आशयाची सूचना त्यांनी त्यावेळी केली होती. त्यामुळे ते मुंबईचे नंतर व्हिलन ठरले होते. पण त्याआधी स का पाटील हे मुंबईचे खरे हिरोच होते, किंबहुना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते. त्यावेळी साधारण 1960च्या दशकामध्ये त्यांनी अशी घोषणा केली की प्रत्यक्ष देव जरी आला तरी माझा मुंबईतून कोणी पराभव करू शकत नाही. आणि हे आव्हान त्यावेळचे फायर ब्रँड असलेले नेते जॉर्ज फर्नांडिस यांनी स्वीकारले आणि 1967च्या निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचार करताना तुम्ही स का पाटलांना पाडू शकता असा प्रचार केला होता. आणि 67च्या निवडणुकीत जॉर्ज फर्नांडिस यांनी स का पाटलांचा पराभव केला होता. जे आपल्या आयुष्यात कधी घडणारच नाही, घडण्याची शक्यताच नाही असं जे स का पाटलांना वाटत होतं ते 1967च्या निवडणुकीत प्रत्यक्ष घडून आलं. त्यामुळेच पवार स्वतःचा स का पाटील करतील का आणि करून घेतील का हा सवाल मी विचारला आहे. स का पाटील होणं म्हणजे आयुष्याच्या राजकीय कारकिर्दीच्या अखेरीस पराभूत होणं असा आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे पवारांना बारामती कदाचित सोपी असेल, पण माढा, सातारा आणि पुणे हे मतदारसंघ पवारांसाठी सोपे राहिलेत का? सोपे राहतील का?
मुळात पवार निवडणुकीच्या किंवा राजकीय कारकिर्दीच्या अशा टप्प्यावर रिटायर झाले किंवा बाजूला झाले जेव्हा मोदी लाटेची सुरुवात झाली. 2014ला त्यांनी जाहीर केलं की मी निवडणूक लढवणार नाही, कारण मी 14 निवडणुकांमध्ये निवडून आलो आहे. आणि ते खरंच आहे. पवार लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीत स्वतः कधीच हारलेले नाहीत. पण 2014 नंतर इतकी परिस्थिती बदलली आहे याची पक्की जाणीव पवारांसारख्या मुरब्बी नेत्याला झाली. त्यामुळे सक्सेसफुल रिट्रीट म्हणजे यशस्वी माघार म्हणून पवारांनी प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानातून माघार घेत राज्यसभा गाठली. 2014ला सुद्धा आता 10 वर्ष उलटून गेली आहेत. अशा वेळेला कार्यकर्त्यांनी सूचना केली, कार्यकर्त्यांचा उत्साह म्हणून पवारांनी वयाच्या 83-84व्या वर्षी निवडणूक लढवणे ही गोष्ट ठीक आहे, पण प्रत्यक्षात ती निवडणूक बारामती सोडून पुणे, सातारा किंवा माढा मतदारसंघातून लढवणे ही सोपी बाब नाही. उलट या तिन्ही मतदारसंघांमध्ये पवारांना प्रखर विरोध होईल आणि तिथल्यापैकी कुठल्या तरी एखाद्या जॉर्ज फर्नांडिसची तुम्ही पवारांचा पराभव करू शकता असे म्हणायची हिंमत होईल. मग ते मुरलीधर मोहोळ असोत किंवा रणजितसिंह निंबाळकर असोत किंवा अगदी साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे असोत, त्यांना पवारांचा पराभव करण्याची संधी मिळेल. त्यांचा त्या त्या मतदारसंघात जिथे कुठे ते उभे राहतील तिथे पराभव करण्याची संधी मिळेल आणि उदयनराजे, रणजितसिंह निंबाळकर किंवा मुरलीधर मोहोळ हे त्यांच्या मतदारसंघाचे हिरो होतील. पवारांसारखा मुरब्बी राजकारणी घडू देईल का हा खरा सवाल आहे आणि ती शक्यता फार कमी आहे, हे त्याचं उत्तर आहे.